एकनाथ शिंदे काय चीज आहे ही राऊत सारख्यांनी दहा जन्म घेतले तरी त्याला पा समजणार नाही. ती ताकद आहे जी सत्ता उलटवू शकते. म्हणून त्यांनी दिल्लीला का गेलेत, कशासाठी गेलेत याची चर्चा करण्यापेक्षा तुमच्या बुडाखालच्या खुर्च्या त्यांनी काढल्यात, एवढी ताकद असलेला तो नेता आहे. म्हणून त्याचे हातपाय कधी लटपटणार नाही. आणि आमच्यासारखे खंदे समर्थक जोपर्यंत त्यांच्या बरोबर आहेत तोपर्यंत त्यांचा कोणी बालही बाका करू शकत नाही.
मुंबई महापालिकेच्या पन्नास पन्नास जागा मागितल्या त्या तुम्हाला देणार नाहीत असं संजय राऊत म्हटलेत आणि तुमचा पक्ष एक वेळेस भाजपमध्ये विलीन करावा लागेल असं ते
आम्हाला किती जागाचं बोलणी झालीच नाही, आणखीन काही त्याच्याबद्दलची चर्चा नाही आणि आम्हाला किती देतील नाही देतील ह्याची चिंता त्या त्यांना कशाला पाहिजे? त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळावा. आज काँग्रेस त्यांना लाथ मारते, शरद पवार साहेब काही बोलत नाही, राजसाहेबांनी सुद्धा युतीच्या संदर्भात कोणती घोषणा केली नाही. तुम्ही तुमचं बघा ना, दुसऱ्याचं वाकून पाहण्याची सवय ह्या संजय राऊतला लागलेली आहे आणि ती मला वाटते ती कधी मेल्याशिवाय जाणार नाही.
तुम्ही पदवीधर निवडणूक
बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष मोदी आणि शहाच्या शंभर पिढ्या आल्या तरी चोरू शकत नाही असे ते.
कोणी कुणाचा पक्ष चोरलाय? शिवसेना शिवसेना आहे. बाळासाहेब आमचे नेते आहेत, आमच्या आमचं आधारस्थान आहे. म्हणून त्याचा पक्ष जे हे विकणारे होते त्यांच्यापासून हा पक्ष आम्ही वाचवलेला आहे. म्हणून शिवसेना प्रमुखाचे विचार घेऊन आज आम्ही पुढे चाललो. जे शिवसेना प्रमुखांचे विचार विकत होते त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे.
तुम्ही पदवीधर निवडणुकीत तुमचा उमेदवार उतरवणार आहात.
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेचा पक्ष म्हणजे भाजपचं अंगवस्त्र आहे असे टीका केली.
एकनाथ शिंदेचा पक्ष कुणाचा अंगवस्त्र आहे की नाही याची चिंता तुम्ही करू नका. तुमची गेलेली लाज तुम्ही फक्त राखा, एवढं मला त्यांना सांगणं आहे.
तुम्ही पदवीधर निवडणुकीत तुमचा उमेदवार उतर उतरवणार आहात अशी घोषणा केलेली आहे. मात्र ऑलरेडी महायुतीचे तिथे उमेदवार अ, सध्या विद्यमान आमदार आहेत, मग कसं गणित सुटणार आहे?
हे बघा, महायुतीमध्ये कसं लढायचं काय लढायचं याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय घेतील. म्हणून सर्व पक्षांनी आपापल्या पद्धतीने तयारी केलेली आहे, आम्ही पण तयारी केलेली आहे. अंतिम निर्णय जो येईल तो आम्हा सर्वांना मान्य असणार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.